आपण लहान असताना ज्यांचे चित्रपट बघून मोठे झालो आहोत आणि ज्यांच्याकडे बघून आपल्याला असं वाटलं की मला पण असं नाचायचं आहे आणि मला पण असं काम करायचं आहे, त्यांच्याबरोबर आपल्याला स्क्रीन शेअर करायला मिळणं ही एक आपल्या नशिबाचा भाग आहेच. त्यांनी आपल्याला सामावून घेतलंय ह्याचाही एक त्यांचा मोठेपणा आहे. पण मला वाटतं त्याही पलीकडे की गिरीश सर किंवा निवेदिताताई दोघांनाही त्यांच्या कर्तृत्वाचं बॅगेज घेऊन ते सेटवर येत नाहीत. त्यांच्या सक्सेसचं म्हणा, त्यांच्या पोझिशनचं म्हणा, ते आज ज्या अत्यंत परिश्रमांनी इंडस्ट्रीत स्वतःचं एक स्थान जे त्यांनी बनवलं आहे त्याचं बॅगेज न घेता ते सेटवर येतात. आणि ते तुम्ही कोण आहात आणि तुम्ही ह्याच्यापेक्षाही एक खूप छान टीम बनून राहतात. आणि मला असं वाटतं की जे एक आमच्या चौघांची केमिस्ट्री जी इतकी छान वर्क झाली आहे ना, ती आमची काय, आम्ही 20 वर्ष एकमेकांना ओळखतोय, पण ते त्यांनी जर नसतं केलं तर कदाचित ते नसतं झालं. तर त्यांच्या अनुभवाचा फायदा आम्हालाही काम करताना खूप होतो. आणि मला वाटतं की एकतर आम्ही 25 दिवस भारताबाहेर शूटिंग करत होतो, लंडनमध्ये होतो आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये you miss your family, but the best part is की असे कलाकार जेव्हा तुमच्या बरोबर असतात जे तुम्हाला सांभाळून घेतात आणि जे तुमचं स्वतःचं काम तर उत्तम करतातच, तुमचं काम उत्तम होण्यासाठी सुद्धा मदत करतात.